नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या महत्त्वाच्या अशा GOOD NEWS पाहणार आहोत. त्यातील पहिलीच GOOD NEWS अशी आहे की सी बी एस सीचा जो पॅटर्न राबवण्यात आलेला आहे त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश प्रक्रिया वाढली, विद्यार्थ्यांचे प्रवेश या ठिकाणी वाढले. याचाच अर्थ काय झालं, विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली आणि पटसंख्या वाढल्यामुळे जेव्हा संच मान्यता मोजण्यात येते त्या संच मान्यतेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या आधारित या ठिकाणी स शिक्षकांची संख्या ठरत असते. त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांच्या पटसंख्येचा परिणाम हा शिक्षकांवर होतो आणि परिणामी टेट तीनमध्ये येणारी जी रिक्त पदे आहेत शिक्षकांसाठीची असणारी, त्यामध्ये काही ना काही शिक्षकांच्या पदांमध्ये निश्चितच वाढ होणार आहे. कारण हजारो विद्यार्थ्यांमागे देखील भरपूर प्रमाणात शिक्षक भरले जातात आणि जर आपण त्या याच्याप्रमाणे संच मान्यतेप्रमाणे पाहिलं तर तीस विद्यार्थ्यांमध्ये मागे एक शिक्षकाची नियुक्ती त्या ठिकाणी करायची असते. त्यामुळे काही झालं तरी जर विद्यार्थ्यांच्या संख्या वाढत असेल तर आपोआपच शिक्षकांची त्या ठिकाणी डिमांड वाढते आणि शिक्षकांच्या पोर्टलला थोड्याशा जागा जास्त येतात. ही एक प्रकारची GOOD NEWS आहे. सी बी एस ई पॅटर्नमुळे हा एक फरक झालेला आहे, जेणेकरून मुलांना चांगला प्रवेश मिळतोय. त्यामुळे त्या जिल्हा परिषदेच्या काही शाळेंमध्ये मात्र विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. यानंतर पुढची GOOD NEWS ती म्हणजे अशी की जो संच मान्यतेचा GR आहे पंधरा मार्च, पूर्ण GR ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा दिलेला आहे. आता त्या जी आरवरती याचिका पडली, कारण हा GR जो होता तो शिक्षकांची पदं घटवणारा GR आहे, कारण विद्यार्थ्यांची पटसंख्या यामध्ये त्यांनी वाढवलेली आहे. म्हणजे तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असा असतो, तर त्या GR जो काही काढलेला आहे तो पूर्ण मी व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे. त्यामुळे त्या जी आरमध्ये मात्र पंधरा मार्चच्या जी आरमध्ये शिक्षकांची संख्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या जास्त पटसंख्येमागे एक शिक्षक त्या ठिकाणी नेमून दिला जातो. त्यामुळे झालं काय, काही ठिकाणी शिक्षक हे अतिरिक्त ठरले, त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याची गरज भासू लागली आणि त्यानंतर पंधरा मार्च नंतर पुन्हा एक GR काढण्यात आला. ह्या नवीन संच मान्यतेचं धोरण अवलंबल्याच्या नंतर एक GR काढला आणि शिक्षकांचे समायोजन सुरू झालं. शिक्षकांचे समायोजन सुरू असताना काही ठिकाणी शिक्षकांचे समायोजन झालं आणि काही ठिकाणी शिक्षकांचं समायोजन होणार होतं ते बाकी होतं. तेच बऱ्याच संघटनांनी आणि बऱ्याच लोकांनी याचिका दाखल केली आणि हा जो GR आहे यानुसार टेट दोन हजार बावीसमध्ये जी परीक्षा घेण्यात आली होती त्यावर आधारित आता जी पदे भरण्यात आलेली आहे, विथ इंटरव्ह्यू असेल किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असेल, यामध्ये या संच मान्यतेच्या जी आरचा परिणाम दिसून आला. ते म्हणजे काही ठिकाणच्या शाळेंनी ॲडव्हर्टाईज तर दिल्या होत्या, परंतु समायोजन प्रक्रियेमुळे त्या ठिकाणी जागा कमी करण्यात आल्या होत्या आणि नंतर पोर्टलवरती त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन करण्यात आलं नव्हतं. जागा तर दिल्या होत्या, परंतु सिलेक्शन लिस्टमध्ये प्रिफरन्स द्यायला दिल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नव्हतं. त्यामुळे ह्या समायोजनाचा परिणाम सगळीकडेच दिसून आला. एक तर संच मान्यतेचा परिणाम समायोजनावरती झाला आणि त्याचा परिणाम येणाऱ्या जाहिरातींवरती दिसून आला आणि याचाच परिणाम टेट तीनवर देखील होताना आपल्याला दिसेल. त्यामुळेच ह्या सगळ्याला प्रत्येक शिक्षकांनी किंवा सगळ्यांनीच विरोध केला होता आणि त्यानंतर कोर्टाच्या केसमध्ये सांगण्यात आलं की सिच्युएशन जो काही संच मान्यतेचा GR आहे तो तसाच तात्पुरता स्थगित ठेवण्यात यावा. आणि जे अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये देखील शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं होतं की अंशतः त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि हो की समायोजन प्रक्रिया चालू होते, काही ठिकाणी शिक्षक हे अतिरिक्त देखील झालेले आहेत. मग आता या निर्णयावरती जे काल हेरिंग झाली ही एकवीस तारखेला, तर त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की संदर्भ दिलेला आहे आणि ह्या ऑर्डरनुसार ऑर्डरनुसार status quo has been passed by this court, the order of status quo to continue till the next date of the hearing आणि post the matter on twenty fifth July. आता ट्वेंटी फिफ्थला पुन्हा यावरती सुनावणी आहे, पण यामध्ये ह्याच हेरिंगमध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत, जे की त्यांनी सांगितलेलं आहे की हा जो GR आहे या जी आरमध्ये ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे अशा ठिकाणी शाळा त्या ठिकाणी बंद पडणार, याचा अर्थ बालकाचा जो हक्क आहे त्याचं या ठिकाणी नियमाचं उल्लंघन होत आहे आणि बालकाच्या सक्तीच्या शिक्षणाच्या हक्काच्या कायद्यामुळे तुम्हाला माहीत असेल की D Ed versus B Ed ही जी कोर्ट केस चालू होती राजस्थान, म्हणजे खूप मोठी कोर्ट केस होती, खूप दिवस चालू असणारी ही कोर्ट केस होती आणि जवळपास नाईंटी फाय पर्सेंटेज सर्वांनाच बऱ्याच ठिकाणी हा रिझल्ट सगळा बी एडच्या बाजूने लागला होता. पण एंड ऑफ the moment या ठिकाणी ही पूर्ण केस फिरली ह्या एकाच याच्यावरनं की बालकाच्या शिक्षणाचा हक्क जो आहे तर ह्या डी एडच्या विद्यार्थ्यांचं जे एज्युकेशन असतं ते त्या वयाला अनुसरून असतं, म्हणजे ह्या एका मुद्द्याच्या आधारे पूर्ण केस फिरली आणि हा जो निकाल होता तो डी एडच्या बाजूने त्या ठिकाणी लागला होता. सेम तसंच या ठिकाणी देखील होईल. हा संच मान्यतेचा जो GR आहे तो बालकाच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा जो हक्क आहे त्यापासून विद्यार्थ्यांना परावृत्त करतो, म्हणजे हा त्या नियमाला अपोज करणारा हा जो संच मान्यतेचा GR आहे तो आपल्याला दिसून येतो. आता यामध्ये जर हा GR लागू करण्यात आला तर ज्या ठिकाणी म्हणजे लांब लांब शाळा आहेत, ऑलरेडी जिल्हा परिषदेच्या काही शाळांमध्ये मात्र विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, मग जर पट वीसपेक्षा कमी पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी शाळा तर बंदच होणार, मग डायरेक्ट त्या शाळेंचं शिक्षकांचं समायोजन होणार, म्हणजे याचा परिणाम खूप मोठा होणार. त्यामुळे महत्त्वाच्या नियमांचं उल्लंघन करणारा जर GR असेल तर त्या ठिकाणी कोर्ट देखील स्टे देतं आणि त्या जी आरमध्ये काही मूलभूत बदल हे करायला सांगितले जातात. त्याचप्रमाणे काल देखील हेरिंगमध्ये हेच झालेलं आहे की या आधी सांगितलं होतं की शिक्षकांचे समायोजन थांबवा, ज्या शिक्षकांचे तुमचं समायोजन झालेलं आहे त्या शिक्षकांचं समायोजन होऊ द्या, परंतु ज्या शिक्षकांचं समायोजन बाकी आहे त्यांचं आहे तसंच थांबवा.
ज्यांचं झालं त्यांचं केलं, परंतु ज्यांचं झालेलं नाही समायोजन त्यांचं आहे त्या ठिकाणी प्रोसिजर थांबवायला सांगितली. सेम त्यांनी कालच्या हेअरिंगमध्ये देखील सांगितलेलं आहे, जशी सिच्युएशन आहे, जेवढे समायोजन झालेत, जशी संच मान्यता मोजलेली आहे आहे त्या सिच्युएशनला थांबवा. आता यावरती पंचवीस तारखेला मोठी सुनावणी होणार आहे. म्हणजेच या जो GR आहे संच मान्यतेचा, याचा अंतिम निकाल हा पंचवीस जुलैला लागणार आहे. म्हणजेच मोजक्याच तीन चार दिवसांमध्ये याचा निकाल कळून जाईल. परंतु हे शंभर टक्के आहे, कारण अधिवेशनामध्ये देखील सांगितलेलं आहे. पुन्हा या या संदर्भात एक प्रेस नोट देखील आलेली होती. आणि महत्त्वाचे महत्त्वाचे हे ज्या गोष्टी असतात त्या काय अशा लपून राहत नाहीत. त्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात शिक्षक अतिरिक्त झाले होते, त्यांचं समायोजनसुद्धा चालू होतं. त्यामुळे जेव्हा हा संच मान्यतेचा GR रद्द होईल, यामध्ये पूर्ण GR हा रद्द कर होणार नाही, त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बदल होतील. आता हे निश्चित बदल हे कोणते होतील तर ते तेव्हा आपल्याला पंचवीस तारखेला समजून येईल. आणि जे बदल असणार आहेत तर त्या बदलामध्ये बालकांचा जो मोफत आणि सक्तीचा शिक्षण हक्क कायदा आहे त्यामुळे काही ठिकाणी जे शिक्षक त्या विद्यार्थ्यांना शिक्षक त्यांना द्यावेच लागणार आहे. त्यामुळे जरी वीस वीसपेक्षा कमी पटसंख्या असेल शाळेंची एका क्लासची, तरीसुद्धा त्या ठिकाणी शिक्षक तर द्यावा लागणार आणि निश्चितच ज्या ठिकाणी शिक्षक द्यावा लागणार आहे त्या ठिकाणी शिक्षकांची पदं ही भरलीच जाणार आहे. त्यामुळे ही देखील एक खूप मोठी GOOD News आहे, कारण यावरती खूप योग्यताधारकांचं लक्ष लागून ला राहिलेलं आहे, कारण ह्यामध्ये पदसंख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही खूप मोठी GOOD News आहे. एक म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेंची त्या ठिकाणी पटसंख्या वाढत आहे, त्याचा परिणाम शिक्षक भरतीवरती आपल्याला सकारात्मक दिसून येईल. एक हा संच मान्यतेचा GR आहे ज्यामुळे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होण्यापासून थांबवलेलं आहे आणि संच मान्यतेमध्ये विद्यार्थ्यांच्या पटसंख्या जर कमी केली तर त्या ठिकाणी शिक्षक जास्त उपलब्ध करून देता येईल. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी खूप अशा महत्त्वाच्या आहे ज्या आपल्यासाठी GOOD News आहे. त्याचप्रमाणे अजून तिसरी एक खूप महत्त्वाची GOOD News आहे, परंतु त्या जी आरमध्ये मात्र त्या परिपत्रकामध्ये एक बॅड न्यूज देखील आहे, ते आपण पाहूया. या ठिकाणी आता हा जो आहे युडा युडी युडाईस, यामध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या मोजली जाते, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी हा शिक्षणाच्या फ्लोमध्ये येण्यासाठी ही विद्यार्थ्यांची संख्या मोजली जाते. अठरा जुलैचा हा GR आहे, युडायस प्रणालीवरती आधारित आहे, कारण काही झालं तरी विद्यार्थ्यांच्याच संख्येवरती शिक्षकांची संख्या अवलंबून असते. त्यामुळे आता या ठिकाणी एक GOOD News अशी आहे की आपण डायरेक्टली आपल्या मुद्द्यावरतीच जाऊया. या जी आरमध्ये सगळ्या गोष्टी मोजण्यासाठी सांगितलेल्या आहे. एक म्हणजे विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे आधार कार्ड अपडेट करून त्यांचं मोबाईल नंबर वगैरे असेल ती सगळी इन्फॉर्मेशन त्यांना युडायस प्रणालीमध्ये अपलोड करायची आहे, त्यांचा पत्ता वगैरे सगळं, अभ्यासक्रम, प्राथमिक, माध्यमिक, सगळ्या गोष्टी यामध्ये मेन्शन करायच्या आहेत ज्या शाळेच्या पर्सनल गोष्टींशी संबंधित असेल. आणि विद्यार्थ्यांचा तपशील जो मोजायला सांगितलेला आहे यामध्ये त्यांचं एक लक्ष आहे की एकही विद्यार्थी हा शाळाबाहेर राहणार नाही, म्हणजे शाळाबाह्य आपल्याला दिसणार नाही. कारण काही विद्यार्थी शाळेत येतात परंतु त्यांचं रजिस्टर नसतं. काही विद्यार्थी या ठिकाणी गळती मोठ्या प्रमाणात दिसून आली, कारण दोन दोन ठिकाणी ॲडमिशन घेतात. अशा प्रकारचे देखील ड्रॉपबॉक्स त्याला एक नवीन कन्सेप्ट त्यांनी गेल्या वर्षी मोजली होती. तर यामध्ये तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत या सर्व गोष्टी त्यांना मोजायच्या आहेत. तीस जून. आता ह्या झाल्या प्रवेशाचे कालावधी. आता तीस जूनपर्यंतचे जे प्रवेश आहेत तोपर्यंत ते ग्राह्य धरण्यात येतील, परंतु विद्यार्थ्यांची संख्या जुलैपर्यंत मोजण्यात येते आणि शिक्षकांची संख्या देखील जुलैपर्यंत, शिक्षकांची मोजणीसुद्धा तेव्हापर्यंतच केली जाते. परंतु आता विद्यार्थ्यांची किंवा अभियोग्यताधारकांची ही मागणी आहे की जुलैच्या ऐवजी ऑगस्ट महिन्यामध्ये त्या रिक्त पदांचा अहवाल मोजण्यात यावा, जेणेकरून विद्यार्थी हे लेट येतात आणि विद्यार्थी लेट आल्यामुळे त्या संच मान्यतेचा परिणाम मग पुढे विद्यार्थ्यांची संख्या लेट आले तर नंतर वाढणारच असते, त्यामुळे ती जुलैच्या ऐवजी ऑगस्टमध्ये मोजण्यात यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. फरक जरी एका महिन्याचा असला तरी विद्यार्थ्यांची पटसंख्येवरती भरपूर मोठ्या प्रमाणात फरक होत असतो आणि रिक्त पदांचा अहवाल त्यामध्ये मधून बऱ्यापैकी प्रमाणात समोर येतो. आता यामध्ये आपली पुढची GOOD News बघा कशी आहे की जो काही नवीन एज्युकेशनल पॉलिसी आली दोन हजार वीसमध्ये, या त्यामध्ये या शिक्ष शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता नर्सरी, ज्युनियर, सिनियर व पहिलीमध्ये नोंदवण्याची सुविधा, म्हणजे आता ह्या विद्यार्थ्यांची सुद्धा नोंदणी होणार आहे. हे विद्यार्थीसुद्धा युडायस प्रणालीमध्ये समावेश करण्यात येणार आहे. आता ह्या प्रणालीमध्ये समावेश करण्यात येणार म्हणजे पुढे जाऊन आत्ता ह्या वर्षीपासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. याआधी हे फाउंडेशन नव्हतं, आपला क्रायटेरियाच वेगळा होता. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, नंतर सहावी ते आठवी, आठवी ते बारावी असं मोजलं जायचं. परंतु आता असं न करता आता नर्सरी, ज्युनियर, सिनियर, पहिली म्हणजे असे वर्ग यामध्ये मोजण्यात येणार आहे आणि त्याचा परिणाम जे एकूण पटसंख्या आहे त्यावरती होणार आहे. याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे युडायस प्रणालीमध्ये यामध्ये विद्यार्थ्यांचं काउंटिंग होणार आहे आणि त्यासाठी तीस जुलै तीस जुलैपर्यंत विद्यार्थ्यांची नोंदणी कार्यवाही पूर्ण करून घ्यावी. आता तीस जुलै सांगितलेलं आहे, परंतु अभियोग्यताधारक मागणी करत आहेत की ऑगस्टपर्यंत ही मोजण्यात यावी. त्याचं कारण असं काही विद्यार्थी लेट ॲडमिशन घेतात, मग विद्यार्थ्यांची पटसंख्या नंतर वाढलेली दिसते. आता GOOD News ही आहे यामध्ये देखील की तुम्हाला आता नर्सरी, ज्युनियर, सिनियरचे हे क्लास देखील भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, कारण हे क्लास यालाच जोडलेले आहेत. आत्तापर्यंत बालवाडी आणि पहिलीपासून पुढे असे होते, परंतु आता बालवाडीमध्ये हे सगळे क्लास इन्क्लूड केलेले आहे आणि फक्तच इन्क्लूड केलेले नाही तर ते युडा या प्रणालीमध्ये आणण्यात आलेले आहे, ज्याला आपण युडायस प्रणाली असं म्हणतो.
त्यानंतर पुढे सांगितलेलं आहे की ते जे दुसरीपासनं ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांची जी माहिती आहे जी यू यू डाय एस या प्रणालीमध्ये भरायची आहे ती तीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करण्यासाठी यावी. आणि जो आर टी ई ॲक्ट आहे बाकीच्या ह्या गोष्टी या शाळेशी संदर्भात आहे. आणि इथं ड्रॉप बॉक्सचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. जो ड्रॉप बॉक्स म्हणजे काय ते देखील मी अगदी किती विद्यार्थी किती म्हणजे कशा पद्धतीने हे सगळं मोजण्यात आलेलं आहे ते देखील एका व्हिडिओमध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे. परंतु सध्या तरी आपल्याला या संच मान्यता मोजण्याच्या ज्या डेट आहे तीस जुलैपर्यंत ती आणि या ठिकाणी नर्सरीपासनं विद्यार्थ्यांची मोजणी होणार आहे. आता या प्रणालीच्या अंतर्गत त्यांची नोंद होणार आहे. त्यामुळे हा एक अभियोग्यताधारकांसाठी खूप मोठा फायदा आहे. आणि हा संच मान्यतेचा पुढचा जी आर शिक्षकांची देखील अर्हता यामध्ये लिहायची आहे. दोन हजार आधार व्हॅलिडेशन आहे, शिक्षकांचा आधार व्हॅलिडेशन आहे, शिक्षकांचा तपशील आहे तो देखील भरायचा आहे. शाळेत मुख्याध्यापकांनी शाळेतील शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांची अचूक माहिती, फक्त ह्यासाठी त्यांनी डेट मेन्शन केलेली नाही. आणि आधार व्हॅलिडेशन करायचं आहे. त्र्याण्णव टक्के शिक्षकांचा आधार व्हॅलिड पूर्ण झालेला आहे. D Ed, B Ed, M Ed त्यांची इन्फॉर्मेशन भरायची आहे. युडायस या प्रणालीमध्ये जिल्ह्यातील सर्व शाळांची माहिती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून अंतिम माहिती ऑनलाईन पद्धतीने कार्यप्रणाली कार्यालयास पाठवण्याकरता आपल्या स्तरावरून संबंधितांना आदेश करावेत असे यात सांगण्यात आलेलं आहे. आता तीस सप्टेंबरपर्यंत पाठवायची, परंतु मोजताना त्यांनी तीस जुलैपर्यंतची मोजण्यासाठी सांगितलेले आहे विद्यार्थ्यांची संख्या. आणि हेच अभियोग्यताधारक सांगत आहे की तेव्हाची मोजण्याच्या ऐवजी ऑगस्ट महिन्यापर्यंतची मोजा, जेणेकरून विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढलेली दिसेल आणि याचा फायदा निश्चितच शिक्षकांना देखील होणार आहे. त्यामुळे या तीनही खूप महत्त्वाच्या आणि अशा महत्त्वाच्या अशा न्यूज आहेत की पटसंख्या वाढणं हे शिक्षकांसाठी खूप महत्त्वाचं आहे किंवा ह्या अशा पद्धतीचे जे काही पंधरा मार्चसारखे शासन निर्णय निघतात, जी आर निघतात, ते जेव्हा कॅन्सल होतील तेव्हा शिक्षकांच्या जागा जास्त प्रमाणामध्ये येतील किंवा जसं की आता हे नवीन एज्युकेशनल पॉलिसीनुसार ज्या जागा वाढवण्यात येतात तर अशा गोष्टींमुळे वि शिक्षकांची ज्या जागा आहेत त्या वाढल्या जातात आणि याचा परिणाम टेट तीनमध्ये देखील शिक्षक भरण्यात येणार आहेत. आता दुसरी महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की अधिवेशनामध्ये हे सांगितलेलं आहे की तीस ते पस्तीस हजार जागा, तर कुणीतरी कमेंट देखील केलेली होती, परंतु हो, पावसाळी अधिवेशन जे चालू होतं त्या अधिवेशनामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे की पन्नास टक्के जागा रिक्त आहेत. जेवढ्या जागा आत्तापर्यंत भरण्यात आलेल्या आहेत तेवढ्या जागा अजूनही रिक्त आहेत असा उल्लेख अधिवेशनामध्ये करण्यात आला होता आणि म्हणूनच मी ते या ठिकाणी सांगितलेलं होतं. दुसरी गोष्ट अशी आहे की पुढच्या देखील जागा प्राध्यापक पदाची जी भरती आहे त्याचा पण तो GR आलेला आहे. फक्त एवढंच आहे की GR पाठीमागे जसा GR आला होता पर प्राध्यापक पदाच्या भरतीचा, सेम तसाच GR आत्ताचा देखील आहे, त्यात काहीच बदल नाही, त्यामुळे तो पुन्हा नव्याने यामध्ये ॲड केलेला नाही. जी आरमध्ये बदल नाही आहे, सेम GR आहे जो आधीचा होता. त्यामुळे प्राध्यापक पदाची आता पदे किती असतील ते डिपेंड राहील त्यांच्या संच मान्यतेवरती, परंतु प्राध्यापक पदाची तर भरती होणार आहे, आता त्या दा जागा देखील यामध्ये ॲड होतील, परंतु त्या जागा वेगळ्या आहेत आणि ह्या जागा वेगळ्या आहेत. यानंतर आपण पुढे पाहूया की जे टेट तीनचा निकाल आहे तो कधी लागेल. आता खरं तर टेट तीनचा निकाल कधी लागेल असं परीक्षा परिषदेला जेव्हा मेल केला जातो तेव्हा त्यांचा आन्सर एकच आहे, लवकरच टेट तीनचा निकाल लावण्यात येईल. परंतु लवकर ह्या शब्दामध्ये नक्की डेट किंवा कुठल्याही गोष्टी फिक्स सांगितलेल्या नाही. जसं की टेटची एक्झाम घेताना त्यांनी हे सांगितलं होतं की कोणत्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुमचे तुम्हाला ॲप्लिकेशन करता येतील, कधीपर्यंत तुमची एक्झाम होईल हे त्यांनी सांगितलं होतं. परंतु रिझल्टच्या याच्यामध्ये कुठलंही असं नोटिफिकेशन नाही आहे की तुमची जो रिझल्ट आहे तो ह्या ह्या तारखेला लागेल असं त्यांनी कुठेही सांगितलेलं नाही. फक्त लवकरच लावण्यात येईल असा शब्दप्रयोग त्यामध्ये आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांचा अजून तशा कुठल्याही प्रकाराचं आन्सर ना आलेलं नाही. दुसरी गोष्ट, आता काही विद्यार्थी म्हणतात की जे अपियर विद्यार्थी आहेत त्यांच्यामुळे रिझल्ट लावत नाही आहेत का, किंवा काही विद्यार्थी असंही म्हणतात की आता त्या ठिकाणी काळा बाजार चालू आहे. आता एक्झॅक्टली काय आहे ते एम एस सीलाच माहीत आणि ते I B P एसलाच माहीत, परंतु आता ॲपियर विद्यार्थ्यांच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर एम एस सीने जे त्यांच्या ज्या नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलं होतं की ॲपियर विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवण्यात येईल जेव्हा त्यांचा रिझल्ट लागेल ॲपियरवाल्यांचा व्यावसायिक अर्हतेचा म्हणजे डी एड बी एड किंवा एम एड, तर तो रिझल्ट लागल्याच्या नंतर एका महिन्याच्या आत तुम्ही तो सबमिट करणं गरजेचं आहे आणि नंतर यांचे मार्क्स कार्ड त्यांना कार्ड डिस्प्ले केले जातील, परंतु राखून ठेवण्यात येईल असं सांगितलं होतं. आता राखून ठेवण्यात येईल याचा अर्थ तर टेटचा बाकीच्या ज्या अभियोग्यताधारकांचा निकाल आहे तो लावणं गरजेचं आहे, त्यामुळे तो लावला पाहिजे. आणि एक म्हणजे ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा जर एकत्रित लावायचा असेल तर मात्र अवघड आहे, कारण ॲपियरवाल्या विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्याच एक्झाम एकसाथ झालेल्या नाही. कोणाची डी एडची आधी झाली असेल, कोणाची बी एडची, कोणाची एम एडची, किंवा त्यांचे रिझल्ट नेमके कधी लागतील हे आपण सांगू शकत नाही. ते कधीही लागू शकतात, कारण एकाच दिवशी एक सगळ्याच विद्यार्थ्यांची एक्झाम झाली नव्हती ना, त्यामुळे वेगवेगळ्या तारखा असणार प्रत्येकाच्या. आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने फक्त लवकरच असा एकच शब्दप्रयोग त्यामध्ये केलेला आहे, त्यामुळे लवकरच रिझल्ट लागेल एवढंच फक्त आपण ऐकू शकतो, परंतु नेमका कधी हे त्यांनी सांगितलेलं नाही. दुसरी गोष्ट, नॉर्मलायझेशन म्हणजे काय हे मी व्यवस्थित सांगितलेलं आहे, परंतु नॉर्मलायझेशन होईन का नाही होणार आता हे देखील I B P एसलाच माहीत आणि परीक्षा परिषदेलाच माहीत. यामध्ये त्यांनी सांगण्यात आपण दोन हजार बावीसला देखील हेच पाहिलं. ॲक्च्युली दोन हजार सतरामध्ये जेव्हा टेटची एक्झाम झाली होती तेव्हा ती एक्झाम एम एस सीने कंडक्ट केलेली आणि जेव्हा टेटची एक्झाम झाली त्या एक्झामच्या नंतर लगेचच स्कोअर समजला होता. जसं की एम एस सी I टीमध्ये असतं, तुम्ही एम एस सी I टीची एक्झाम दिली की एक्झाम सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला स्कोअर समजतो. त्याप्रमाणे दोन हजार सतराची एक्झाम झाली होती. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये जेव्हा एक्झाम घेतली I B P एसने तेव्हा त्या एक्झाममध्ये काही विद्यार्थी तर असे होते ज्यांना टेटमध्ये झिरो स्कोअर होता. आता यामध्ये देखील खूप प्रॉब्लेम्स निर्माण झाले की ज्या विद्यार्थ्यांनी डी एड केले, बी एड केले असे विद्यार्थी अगदी झिरो मार्क्स कसे काय घेऊ शकतात? म्हणजे त्यांना पडले तर एक तर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही आहे. मग निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नसताना पण आता काही विद्यार्थ्यांना वाटत होतं की आम्हाला अपेक्षेपेक्षा खूपच कमी मार्क्स पडलेत, काहींना वाटत होतं की म्हणजे काय वाटत होतं हे अयोग्यताधारकांनाच माहीत, परंतु आश्चर्य या ठिकाणी होतं काही विद्यार्थ्यांना स्कोअर झिरो देखील होता. मग डी एड आणि बी एड करणाऱ्यांना एक मार्कसुद्धा पडू नये असं असतं का? त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी नॉर्मलायझेशनची मागणी केली होती, परंतु I B P एसने रिझल्ट दिला, पण तो रिझल्ट कसा दिला त्यामध्ये नॉर्मलायझेशनचे मार्क्स किंवा रॉ मार्क्स आणि तुमचं जे फायनल जे काही आन्सर की आहे असं कुठलंही न देता डायरेक्ट विद्यार्थ्यांचं नाव आणि तुमचे मार्क्स असं त्यामध्ये देण्यात आलं होतं. मोस्ट ऑफ काय होतं काही ठिकाणी आता जेव्हा नॉर्मलायझेशन केलं जातं त्या नॉर्मलायझेशनमध्ये विद्यार्थ्याचं नाव वगैरे असतं आणि त्याच्यानंतर तुमचे रॉ मार्क्स दिले जातात, तुमचे नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क्स दिले जातात. आणि खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे तुम्ही आन्सर शीट यामध्ये दिली पाहिजे. आता I B P एसने यामध्ये नेमकं आता काय करणार आहे हे I B P एसलाच माहीत, परंतु ह्या इतका लेट झालेला आहे की खूप दिवस अजून वाट पाहावी नाही लागणार, लवकरच रिझल्ट लागेल. परंतु महत्त्वाचं असं आहे की यामध्ये त्यांनी जे मार्क्स आहे आन्सर शीट द्यावी. जसं M P S C U P S सीला असतं की ओ एम आर शीट जे आहे खरी उत्तरं आणि आपण चुकलेली उत्तरं यामध्ये कंपॅरिझन करता येतं. किंवा सी टॅटची जी एक्झाम जरी तुम्ही घेतली तरी पण त्याची ऑनलाईन जेव्हा एक्झाम होत होती, म्हणजे ऑफलाईन जरी झाली तरी ऑफलाईनमध्ये सुद्धा ओ एम आर शीट तुम तुम्हाला ओरिजिनल म्हणजे तुम्ही क्रॉस चेक करू शकत होतात तुमचे आन्सर. तसंच जेव्हा ऑनलाईनमध्ये एक्झाम झाली होती, ऑफलाईन पण चेक करू शकत शकत होतात, परंतु ऑनलाईनमध्ये जेव्हा एक्झाम होते तेव्हा तुमचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन, त्याचं बरोबर आन्सर आणि तुम्ही दिलेलं आन्सर, म्हणजे तुमचा आन्सर बरोबर असेल तर साईटला तुमचा मार्क्स येतो, तुमचा आन्सर चुकलेला असेल तर झिरो मार्क्स येतो. ही झाली त्यांची आन्सर शीट. अशा पद्धतीने आन्सर शीट प्रोव्हाइड करावी अशी अभियोग्यताधारकांची मागणी आहे. परंतु बघूयात आता कोणत्या कोणत्या मागण्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पाठ हे करतं आणि I B P S यामध्ये काय प्रतिक्रिया देतात ते महत्त्वाचं आहे. कारण काही झालं तरी यामध्ये नाही काहीतरी ॲटलिस्ट आन्सर शीट तरी त्यांनी प्रोव्हाइड करावी, जेणेकरून विद्यार्थ्यांनी खरंच ते आन्सर दिले का आणि ते दिलेलं आन्सर आणि I B P एसचं आन्सर हे क्रॉस चेक ते विद्यार्थी स्वतःचं स्वतः करू शकतात. एवढं क्लॅरिफिकेशन तरी असावं जसं की सी टॅटमध्ये असतं. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि गुड न्यूजसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.